मगाशी तुम्ही पाहिलं की कुरझे या ठिकाणी आम्ही त्या रस्त्याचा जो बोर्ड दाखवला तेथे जाण्या जाणून बुजून त्या रस्त्याच्या बोर्डकडे आम्ही गेलो, कारण की सगळ्यांना समजलं पाहिजे की ते रस्त्याची कॅपॅसिटी किती आहे आणि वाहनं किती जड जातात. त्या मुलांचा काय दोष होता? हे जे कुर्झ्यामधील जे आदिवासी मुलं जे अडकलेले आहेत, आजही जेलमध्ये आहेत, त्यांचा नक्की दोष काय? लोकांनी व्हिडिओ त्याच्या पाहिल्या आणि तो तो पार्ट जो आहे तो सेकंड पार्ट आहे मित्रांनो. खरा पार्ट आहे वन आहे तो म्हणजे ही खावडा कंपनी. ही बघा पाठीमागे जी दिसते तुम्हाला, ते दाखव, झूम करून दाखव थोडी.
हा तिथे एक नंबर जिथे आहे तिथे ते देवस्थान आहे, तिथून हा पुढे दोन नंबरला इथे तुम्हाला दिसत असेल.
हां
आणि हा तीन नंबर बघा इथे हे आपल्या डोळ्यासमोर दिसतोय कौलावर जे दिसतंय तिथे तिसऱ्या तीन नंबर आपलं देवस्थान आहे.
तो दाखवतो. ही आदिवासींची देवस्थानं ही पिढ्याना पिढ्या चाललेले हे जे वाघोबा, झोटिंगा वगैरे देवांची देवस्थानं जी आदिवासी संस्कृतीची जे आहेत, त्यांचे दैवत म्हणजे त्यांची संस्कृती, त्यांचं अस्तित्व आहे आणि हे तिथे जाग्यातच असावं. गाववाल्यांचा कंपनीला विरोध नव्हता, गाववाल्यांचा विरोध होता, ह्या मुलांचा विरोध होता की आमची देवस्थानी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तुम्ही कंपनी नको, दुसऱ्या ठिकाणी तुम्ही टाका. परंतु कंपनी बोलते हे तुमचे देव उचला आणि दुसऱ्या ठिकाणी तुम्ही घेऊन जा. आणि ह्यासाठी ह्या देवाला वाचवण्यासाठी किंवा आदिवासी संस्कृती वाचावी, आदिवासी दैवतांचं रक्षण व्हावं, ह्यासाठी ही जी मुलं जी आतमध्ये जेलमध्ये आहेत ना, ही झटत होती, ती माघारी माघारी येत नव्हते की नाही आम्हाला आमचे आदिवासी दैवत जाग्यातच पाहिजेत. आणि यांच्यासाठी की ह्या मुलांना कुठेतरी अडकवायचं, त्यांना त्यांचं मन खच्चीकरण करायचं, त्यांना कुठेतरी भीती पसरली पाहिजे, ह्याचा हा सेकंड पार्ट आहे की त्यांना कुठल्या तरी एखाद्या गुन्ह्यामध्ये अडकवलं जेणेकरून दुसरं जी मुलं आहेत ती हिंमत करणार नाही. आणि त्याची आज आपल्याला समजलं ना कशी ते घाबरत होते.
त्या ज्या महिला होत्या आज त्या भरपूर घाबरलेल्या होत्या. त्यांची परिस्थिती अशी नव्हती का एखादा व्हिडिओ का एखादा फोटो ते यावा अशी त्यांची परिस्थितीच नव्हती मित्रांनो. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे का भारत हा आपला धर्मनिरपेक्ष देश आहे. जर ह्या देशामध्ये बारा ज्योतिर्लिंग काय धर्मपीठ आहेत, काय शक्तिपीठ आहे, ते प्रत्येक आपापल्या जागेवर आहे. त्यांची ऊर्जा किंवा ऊर्जा स्रोत आणि किंवा त्यांची जी आहे शक्तिस्थळं ते ती त्या जागेवरच कामं करतात. हे सगळं जर असताना तरी का आदिवासींसाठी हा वेगळा नियम का का त्यांची देव झोटिंग असो, ज्योतिबा असो किंवा त्यांचा हे बिरोबा, वाघोबा, हे अशी जी त्यांची देव आहे प्रत्येकाच्या भील समाज असो का हा बिरो हिरोबा असो, हे प्रत्येकाच्या आपापल्या ज्या अठ्ठेचाळीस ज्या जमाती आहेत त्या प्रत्येकाच्या त्या वेगवेगळ्या पद्धतीचे देव आहेत, त्यांनाच उचलून तुम्ही दुसरीकडे का फेकणार?
हिरोबा असो.
कारण की आमची ही शक्तिपीठ, आमचं ही जी संस्कृती तिथे टिकली आहे, हे फक्त आदिवासीसाठी तुम्ही का ठेवतात? यासाठी आमच्या ह्या मुलांचा उद्रेक होता का जसं सगळ्यांना अधिकार आहेत तसे अधिकार आम्हालाही मिळाले पाहिजेत.
हो, कारण की तुम्ही जर पाहिलं वेदांताचं जजमेंट सुप्रीम कोर्टाचं, वेदांतासारखे प्रचंड श्रीमंत हा जो ग्रुप आहे त्याने एका ठिकाणी कंपनी बॉक्साईट काढण्यासाठी त्यांनी जी जागा घेतली होती त्या जागेवरती लोक तेथील जे डोंगराची पूजा करायची ते दैवत होतं आणि त्या दैवताला दैवत तिथून हटू नये म्हणून सुप्रीम कोर्टाने आदेश दिले की बाबा ती कंपनी तिथून हटवा.
बॉक्साईट गिरिराज
म्हणजे सुप्रीम कोर्टसुद्धा आदिवासी दैवत जे आहे त्यांचे श्रद्धास्थान आहे ती तशीच राहिली पाहिजे, त्याच ठिकाणी राहिल्या पाहिजे म्हणून सुप्रीम कोर्टाचे आदेशसुद्धा असताना हे षडयंत्रकार असतात. ह्या ही कंपनी महत्त्वाची नाही मिळत, महत्त्वाची आहे आमची संस्कृती. येथील जे अनुसूचित क्षेत्र आहे ही पेसा ग्रामपंचायत आहे आणि पेसा ग्रामपंचायतच्या ठरावाशिवाय हे जे चाललेलं आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि ही जी मुलं अडकलेली आहेत त्याचं खरं कारस्थान तुम्हाला दाखवायचं होतं, पहिला पार्ट तुम्हाला दाखवायचा होता म्हणून आम्ही ह्या ठिकाणी आलेलो आहे. पुढे थोडंसं चिखल आहे म्हणून गेलो नाही कंपनीजवळ, परंतु हे जे कंपनीचं काम ही दैवत आणि ह्याच्यात हेच कारण आहे की ज्यामुळे ह्या मुलांना बे अपराधी म्हणजे विना अपराध करता म्हणजे कुठलाच अपराध न करता त्यांना आज जेलमध्ये आहेत.
कोणत्याही प्रकारचा गुन्हा न करता.
हां, तर हे थांबलं पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही उलगुलान ब्रिगेड नक्कीच प्रयत्न करेल.
जोहार.
जोहार.
जोहार.